दिवाळी म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे अंगणात पडलेला लख प्रकाश, आकाशामधील फटाक्यांची आतषबाजी, आनंदाने भरलेलं घर आणि गोड पदार्थांचा स्वाद, होय ना? पण तुम्ही आपल्या बळीराजाच्या घरातली दिवाळी कधी पाहिली आहे का हो? नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत आपल्या बळीराजाची यंदाची दिवाळी होईल का धुमधडाक्यात साजरी. बळीराजाची दिवाळी म्हटलं की वर्षभर केलेल्या कष्टाचा मोबदला मिळावा तर साजरी होणारी दिवाळी, अन्यथा दिवाळीमध्ये देखील गोड पदार्थ म्हणून खाल्लेला भाकरीचा गोड घास. परंतु या वर्षीची माझ्या बळीराजाची देखील दिवाळी गोड होईल असे वाटते, कारण डेअरी संघाने देखील या दिवाळीला बोनस देण्याचे आश्वासन दिले आहे. आता तुम्हाला मनात प्रश्न आलाच असेल, कोणती डेअरी आणि किती रुपये बोनस देणार आहेत, होय ना? सांगते. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार दुग्ध क्षेत्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या महाराष्ट्रातील वारणा दूध संघाकडून दिवाळीसाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांना फरक बिले दिली जाणार आहेत. दिवाळीनिमित्त या संघांकडून म्हैस दुधासाठी दोन रुपये पंचावन्न पैसे आणि गाई दुधासाठी एक रुपया पन्नास पैसे प्रति लिटर दूध इतका विक्रमी फरक बिल देण्याचे जाहीर केले आहे. फरक बिलाची आणि बोनसची रक्कम येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये खात्यावर वर्ग करण्यात येणार असल्याचे देखील वारणा संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांनी सांगितले. तसेच गोकुळ दूध संघाने दूध उत्पादकांना दिवाळीनिमित्त तब्बल एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपये फरक दिला आहे. म्हैस दुधासाठी प्रति लिटर दोन रुपये पंचेचाळीस पैसे आणि गाय दुधासाठी एक रुपया पंचेचाळीस पैसे प्रति लिटर बोनस मिळणार आहे. तसेच चितळे आणि अमूल सारख्या मोठ्या डेअरीकडून देखील दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर किती दर मिळणार हे मात्र अजूनही स्पष्ट नाही. अमूल डेअरी सोबत जोडलेल्या लाखो शेतकऱ्यांची देखील यावर्षी दिवाळीला प्रति लिटर किती बोनस मिळणार आहे याकडे मात्र लक्ष लागले आहे. परंतु मंडळी, आपण जर मागील काही दिवसांचा आढावा घेतला तर दूध दर वाढीच्या देखील batmya आपण ऐकल्या होत्या. मात्र त्याच वेळी चारा तसेच पशुखाद्याचे दर देखील गगनाला भिडले होते. अशा परिस्थितीमध्ये देखील न डगमगता गाई गुरांसाठी बळीराजाने दिवस रात्र एक करून चारा आणि पशुखाद्य उपलब्ध करून उत्तम दर्जाचं दूध डेअरी संघांना पुरवलं होतं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा डेअरी संघाने दिवाळी बोनस जाहीर केला तेव्हा बळीराजाच्या चेहऱ्यावर खऱ्या अर्थाने आनंदाचे तेज उजळले. कारण हा बोनस म्हणजे केवळ फक्त पैशांचा आकडा नाही, तर त्यांच्या प्रत्येक दुधाच्या थेंबामागे असलेल्या मेहनतीचं कौतुक आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही कोणत्या संघाला दूध विकता आणि त्या संघाकडून तुम्हाला प्रति लिटर किती भाव मिळतो आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करून दूध व्यवसाय संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या बाकी दूध उत्पादक शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. धन्यवाद.